चे प्रवक्ते संजय राऊत असं म्हणाले की अजितदादा हे जे काही वक्तव्य करत आहेत ते मनापासून करत नाहीयेत. काल गडचिरोलीमध्ये अजितदादा असं म्हणाले की घरामध्ये फूट पडायला नको, राजकारणासाठी घरात फूट पडायला नको होती. जी चूक माझ्याकडनं झाली ती तुमच्याकडनं होऊ देऊ नका, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. राजकारण इतकं टोकापर्यंत गेलं नाही पाहिजे की ते घर फुटीपर्यंत आलं पाहिजे, इथपर्यंत ते टोकाला गेलं नाही पाहिजे. सुनेत्रा वहिनींना सुप्रियाताईच्या विरोधात उभा करून चूक झाली, अशा पद्धतीनं उमद्या मनानं सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना झालेली चूक मान्य करणारा नेता हा महाराष्ट्राला मिळाला. अन्यथा या महाराष्ट्रानं कितीही चुकलं तरी रेटून खोटं बोलणारे नेते अनेक बघितले, परंतु जर आपल्याकडून एखादी चूक झाली असेल तर ती उमद्या मनानं मान्य केल्यानंतर ती उमद्या मनानं स्वीकारावी सुद्धा लागते. माणूस आहे म्हटल्यानंतर त्याच्याकडनं चुका होऊ शकतात आणि मनुष्य प्राण्याकडनं झालेल्या ज्या चुका आहेत त्या जर कबूल केल्या आणि भविष्यात तशा चुका होऊ न देण्याची काळजी घेतली तर समाज सुद्धा त्याला त्याच्याबद्दल एक आत्मीयता ठेवतो. संजय राऊत हे संकुचित प्रवृत्तीनं बोलत आहेत, आकस प्रवृत्तीनं बोलत आहेत. अजितदादा हे स्पष्ट वक्ते आहेत. अजितदादा हे जे मनात असतं, जे पोटात असतं तेच त्यांच्या मनात असतं आणि तेच त्यांच्या ओठात असतं. हे सगळ्या महाराष्ट्राला 35-40 वर्षापासून अनुभव आलेला आहे. ते मनात काहीतरी वेगळं ठेवायचं आणि बोलताना मात्र वेगळं बोलायचं. खोट्या कमिटमेंट करणारा, खोटी भाषणं करणारा दादा नाही. दादा हा सच्चा आहे. दादाच्या मनात जे असतं तेच ते बोलत असतात. त्यामुळं संजय राऊतांना हा उमदेपणा लक्षात येणार नाही. थोडासा संकुचितपणा बाजूला ठेवा. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू द्या, परंतु तुमच्याकडून आयुष्यात काही चुका झाल्या असतील, आमच्याकडून झाल्या असतील, झालेल्या चुका मान्य करून, स्वीकारून, त्या दुरुस्त करून पुढे जाणं ही आपली खरी संस्कृती आहे.